केंद्र शासनानं साखर उद्योगांना उभारी देणारे निर्णय घेतले आहेत. आता साखरेला प्रति किलो 45 रुपये हमीभाव द्यावा. साखरेचा दर 45 रुपये झाला तरच साखर कारखाने आणि साखर उद्योग टिकेल, असं आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. कुंभी कासारी कारखान्याच्या मिल रोलर पूजन प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी कारखान्याच्या 2025-2026 या हंगामासाठी मिल रोलर पूजन कार्यक्रम पार पडला. आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यावेळी उपाध्यक्ष राहुल खाडे आणि संचालक उपस्थित होते. मागील हंगामात 4,94,292 टन ऊस गाळप करून 6,25,050 क्विंटल साखरेचं उत्पादन घेतलं. कारखान्याचा साखर उतारा 12.65% राहिलाय. कारखान्याकडे पुढील हंगामासाठी 9,009 हेक्टर ऊसाची नोंद झाली आहे. त्यामध्ये 5,039 लागण, 3,970 हेक्टर खोडवा पीक आहे. शेतकऱ्यांना ऊसाचा दर मिळावा यासाठी केंद्र शासनाकडून FRP वाढवण्यात आली, पण त्या प्रमाणात साखरेचे दरही वाढवणं आवश्यक आहे. त्यामुळं साखर उद्योगाला चालना मिळणार आहे. केंद्र शासनानं मका आणि धान्यापासून इथेनॉल निर्मितीचं धोरण लागू केलंय, हे स्वागतार्ह असल्याचं आमदार नरके यांनी सांगितलं. यावेळी संचालक ॲडव्होकेट बाजीराव शेलार, विलास पाटील, संजय पाटील, प्राध्यापक बी बी पाटील, अनिश पाटील, सरदार पाटील, अनिल पाटील, उत्तम वरुटे, दादासो लाड, किशोर पाटील, रवींद्र मडके, धनश्री पाटील, प्रमिला पाटील, कार्यकारी संचालक धीरज कुमार माने, सचिव प्रशांत पाटील, दीपक चौगले, नामदेव पाटील, अतुल नाळे, संजय आडनाईक, दयानंद देसाई, संजय पाटील, प्रकाश पाटील यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.